राम राम मंडळी, welcome back to T I G. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग नाही बरं का, तर आजचा हा गप्पा गोष्टीचा एपिसोड आहे. कारण की लई जण मला म्हणलं की मेघाताई तुम्ही कमेंट रीड करणार वन रिप्लाय देणार. मग मग म्हणलं की आता आपल्याला डायरेक्ट व्हिडिओज बनवायला पाहिजे. तर ह्याच्यामध्ये तुमची बी कमेंट असू शकते बरं का. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आता न वेळ घालवता आपण लगेच बघूया कोणाकोणाच्या मजेदार कमेंट आहेत. तर चला तर मग वैभव वाणीची कमेंट आहे, मी लातूरला येत असतो, मला तुम्हाला भेटायचं आहे, काय करू? पण तुम्ही लातूरला नेमकं येताव कुठून? <laughs> तर मित्रांनो, मला बी तुम्हाला लई भेटायची इच्छा हो सगळ्यांना. तर आपण मागेच मीटअप करणार होतो, पण ते पॉसिबल झालं नाही कोरोनामुळे. तर आता आपण चार पाच सहा महिन्यांना <laughs> मीटअप करू एकदा खूप मोठं, मग तेव्हा आपण सगळ्यांना भेटू बरं का. आणि मी शूटवरती जेव्हा जात असते, म्हणजे तुम्ही जर त्या लोकेशनजवळ असाल तर तुम्ही मला at the T I G B T एसला follow करा, कारण की मी तिथं अपडेट देत असते की मी शूटला कुठं चाललो काय नाही, मग आपण तिथेही भेटू शकतो बरं का. तर नेक्स्ट कमेंट आहे enjoy with N S K vlog. तर हे काय म्हणतात बघू आता आपण. आमचे पण व्हिडिओ कोणीतरी बघा रे. <laughs> तर एन्जॉय विथ एन एस के ब्लॉगचे नक्की व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही. ह्यांनी बघा रे म्हणलंय, बघत जावा, सपोर्ट करत जावा. मी बी बघते आता बरं का. निवृत्ती वाकोडीची कॉमेंट आहे, अरे यार हसून हसून पोट भरलं मेघाताई म्हण. <laughs> तुमचं पोट बी भरत असते का? अहो मित्रांनो, मी अजून लई व्हिडिओ बनवणार माहिती आहे का, हसायचे तुम्ही आताच पोट भरल्यावर कसं जमतंय बरं. आणि ह्यांनी मला काय म्हणत माहिती आहे का, मेघा म्हणलेत, माझं नाव मेघा आहे. मित्रांनो नेक्स्ट कमेंट आहे टॉप यांच्याकडून, T O P, madam I like chicken very much but very much मन but want bakra mutton leg piece in the K F C दुकान. हो पण के एफ सीमध्ये फक्त चिकन लेग पीस भेटते, चिकन लेग पीस, बकरा लेग पीस नसते भेटतो. काय मजेदार कमेंट केलेत बाबा. तुम्ही बी कमेंट करत राहा, म्हणजे असे मजेदार कमेंट्स मी अजून पंधरा दिवसानंतर अजून एक गप्पा गोष्टीचं लाईव्ह करेन, तेव्हा घेईन बरं का. आता कमेंट रीड करता मलाच लय मजा येईल माहिती आहे का. आणि ह्या टॉपवाल्या मामाने टॉप कमेंट केले ते एकदम अशी हाय पाय. अजय घाडगेची कमेंट आहे, मराठी किड्याला आणि मेघाला आमंत्रण, बीड जिल्ह्यातील केज शहरातील बिर्याणी खाऊन बघा. अहो लातूर सोडा, पुणे सोडा, पैज लावून सांगतो अख्ख्या maharashtra त असली चविष्ट बिर्याणी भेटणार नाही, एकदा खाताल तर खातच राहाल म्हण. अरे बापरे, आता मला वाटते आजच मी मराठी किड्याला फोन करायला पाहिजे. मी म्हणते त्याला फोन लावून, सूरज तू ये बाबा म्हणते बिर्याणी खायला जायची आपल्याला केजमध्ये, बीड जिल्ह्यात लय भारी भेटते म्हण. मग आता तुमचं काम आहे की तुम्ही त्यांना स्पेशल बिर्याणी बनवायला हवा, मग येतो आम्ही लगेच. तुमचं आमंत्रणला तारीखच देईल ना तुम्ही, आता तारीख द्या. <laughs> येते लगे उद्याच. नेक्स्ट कमेंट आहे संतोष स्वामी यांच्याकडून. ह्यांनी काय म्हणलं बघा बरं का, तू आमचा इंटरव्ह्यू घे. आय नेमकं इंटरव्ह्यू घेऊ कशाचा, काय कारनामे केलं तुम्ही आणि तुम्ही मला इंटरव्ह्यू घेऊ म्हणलेलं. आता तर शंभर टक्के इंटरव्ह्यू घ्यायचाच आहे मला. तुम्ही कमेंट करून सांगा आता ह्या व्हिडिओच्या खालीच की तुम्ही म्हणजे कशाचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे मला, ते येतेच मी.
नेक्स्ट कमेंट आहे कॅची एक्सपेरिमेंट यांचे. आता ह्यांनी काय म्हणतात बघू ता, लॉकडाऊनमध्ये माझी बायको घरची सगळी भांडे घासायला लावायची, आता तर लॉकडाऊन पण नाही तरी बायको मला आता पण कामाला लावते, काही मदत करा मॅडम. आता मी का मदत करू बाबा, म्हणजे तुम्हाला हे व्हिडिओ वगैरे दाखवायचे का तुमची बायको तुम्हाला काम लावते म्हणून? तसं काय असेल तर सांगा, मी येते, काय काय प्रॉब्लेम नाही. मला वाटतं तुम्ही असंच एक्सपेरिमेंट करत राहता हो काय की म्हणजे घरामध्ये आता बायको तुम्हाला काम लावलेली आहे म्हणून तर तुमचं नाव बी कॅची एक्सपेरिमेंट ठेवलं. येते येते मी, काय काय हे करू नका, येते मी. नेक्स्ट कमेंट आहे विशाल बाबर यांची. हे म्हणतात ताई सकाळी सकाळी व्हिडिओ बघितला, आता नाश्त्याला चिकनच खाऊ वाटत आहे. आता नेक्स्ट टाइम चिकनचा व्हिडिओ केले का मी यूट्यूबवाल्या मामाला सांगते बाबा रात्री दाखवा म्हणून, म्हणजे डिनर करायला बाहेर जाऊ शकता. मिस्टर ए जे हिंगरुपे अनिलची कमेंट आहे, लातूरमध्ये सर्वात भारी कॉफी शॉप कोणता आहे, couple बेस्ट, माहीत असेल तर सांगा म्हण. माझ्या मते मला तर वाटते औसा रोडवरचं मोसंबी ज्यूसचं ठिकाण लय भारी आहे couple, मस्त हेल्दी बी असते, मस्त ज्यूस प्यायचं. मी तर इथंच येते हो बाबा, आणि मी सिंगल आहो, couple चा तर कधी झालेच नाही मी. महेंद्र आहिरेची कमेंट आहे, ताई तुम्ही खूप मस्त व्हिडिओ बनवता आणि तुमची बोली भाषा एकदम मस्त आहे, जय खानदेश म्हण. पहिल्यांदा तर जय खानदेश, जय लातूर, जय marathwada, जय maharashtra. तर तुम्हाला आमची बोली भाषा आवडते हे पाहून खूप छान वाटलं, आणि तुम्ही खानदेशचे असून आमची लातूरची लँग्वेज आवडते म्हणलं तर तुमच्या म्हणजे मनापासून खूप खूप thank you, असू द्या सपोर्ट. राजेश मुळे यांची कमेंट आहे, ह्यांनी म्हणलं दुष्काळी लातूरमध्ये के एफ सी. अहो आमच्या लातूरमध्ये एकदा काय पाणी आलं आहे ना तुम्ही दु दुष्काळी म्हणलं असं म्हणलं का तुमच्या कमेंटला डिसलाईक करतील. दुष्काळी नाही, आता येऊन बघा बरं आमच्या सगळ्या मांजरा नदीमध्ये किती पाणी आहे, बिलकुल दुष्काळ नाही, बकल पाऊस पडला आहे आता आमच्या marathwada मध्ये बी. नेक्स्ट कमेंट आहे परीस वर्ल्ड यांच्याकडून. हे म्हणतात मॅगी तुझे व्हिडिओ खूप भारी आहेत, आपली देवा पाणीपुरी नंबर एक आहे, मी पण लातूरचीच आहे पण मी आता बार्शीत राहते, तू ये आमच्या इकडे एकदा. येते की नक्की बार्शीमध्ये आले का तुम्हाला नक्की कळवते. तुम्ही मला टी आय जीवरती फॉलो करा इन्स्टावरती, मग मी तिथं अपलोड करते. जेव्हा मी बार्शीमध्ये आले का मी तुमच्या घरी येते, जेवण करायला येते. नेक्स्ट कमेंट आहे वैष्णवी देवी पाटील यांची. ही म्हणते की तू रिअलमध्ये पण असंच बोलते का म्हण. हां मग मी जेव्हा दोन वर्षाची होते का नाही मी तेव्हापासून असंच बोलते, आता बी असंच बोलते आणि पुढे बी असंच बोलणार आहे. <laughs> तुम्ही कसं बोलता? अथर्व खंडांगळीची कॉमेंट आहे ही. आणखीन एक मुलगी रडत होती पण दी तू लक्ष नाही दे दिलं, ती पहिल्यापासून आहे व्हिडिओत म्हण. असं का? आता मला अजून एकदा व्हिडिओ बघावा लागेल, कारण की मला माहीत नाही खरंच की म्हणजे आणखीन दुसरी कुठली पोरगी रडली. आता तिथं खूप साऱ्या पोरी होत्या म्हणून मला लक्ष आलं नसेल. अजून एकदा बघते आणि तुम्ही बघून मला सांगा बरं का, लेटेस्ट व्हिडिओ आहे आपला. नेक्स्ट कमेंट आहे रुस्तम लुचारे यांची. हे म्हणतात शूजची किंमत नाही कळाली आम्हाला, किती होती? कुठली शूज?
शूज होय, हा ते सम्राटचे शूज आहे. ते शूज तर फाटून बी गेला वाटतं सम्राटचा. लक्षात येणं झाले आता किती रुपये होते की बघा, बघून सांगावं लागेल आता. नेक्स्ट कमेंट आहे इंडियन टायगर यांची. हे म्हणाले तू इंस्टाग्रामवर आहेस का म्हण. हा मग इंस्टाग्रामवर हो. इंस्टाग्रामची I D आहे T I G B T S, T I G B T S. परत फेसबुकवर हो मी typical indian girl नावानं पेज आहे माझं. परत यूट्यूबवर बी आहो typical indian girl नावानं चॅनल आहे माझं. तर नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
You're a rebel, getting into trouble. You are kinda like a fire, like a fire, like a fire. Unpredictable, so original. You are never backing down, backing down, backing down.